नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन तुमच्याकडे शेअर करण्यासाठी आलेले आहे की आज माझ्यासाठी खूप खुशीचा दिवस आहे की <clears throat> मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. काय असेल ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधच्या थंबनेलमध्ये तुम्हाला कळलंच असेल की मला काय म्हणायचं आहे आणि मी काय सांगू इच्छिते तुम्हाला, ते तुम्हाला ह्या थंबनेलने कळलं असेल. तर मी Expert Nutan, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आजचा व्हिडिओ एवढ्यासाठी केला की मी चॅनल उघडलं तेव्हा मला फार इझी सगळं वाटत होतं की अरे 1000 सबस्क्रायबर ना आपण ते ह्यू ह्यू काढू करून टाकू पटकन असं वाटलं होतं. पण ते तसं नाही. सुरुवातीचे 1000 सबस्क्रायबर म्हणजे खूप अशक्य गोष्ट असते ती. आपल्याला जेवढी सोपी वाटते माझ्यासाठी, मी सगळ्यांसाठी म्हणत नाही आहे, फक्त माझ्यापुरतं बोलते आहे मी. तर तेव्हा मला असं वाटलं होतं पण ते शक्य नाही तेवढं. पण माझे 1-2 महिन्यात झाले होते. पण 4000 तासाचा वॉच टाईम हे फारच अशक्य गोष्ट आहे. आणि माझ्या ह्या सगळ्या माझ्या जे काही लोकं होती माझ्यासोबत लाईव्हमध्ये, तर त्या लोकांच्या सहकार्याने सगळ्यांच्या मिळून माझा तो वॉच टाईम पण पूर्ण झाला. आणि कोमल म्हणून एक मी मुलगी मानली आहे, तिने मला वेळोवेळी फार सहकार्य केलं आणि म्हणाली, मावशी लाईव्हने तुझा वॉच टाईम पूर्ण होईल की नाही माहिती नाही, पण तू एक छान व्हिडिओ बनव आणि त्या व्हिडिओ व्हायरल झाला की तुझा वॉच टाईम पूर्ण होईल. पण काय झालं, माझे 150-200 तास राहिले आणि मला फार कठीण वाटायला लागलं. कधी कधी वाटायला लागलं की चॅनल आपण तो डिलीट करून टाकावा. पण सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी तो ठेवला आणि ते चॅनल माझा तो एक व्हिडिओ बनवला मी आणि फार व्हायरल झाला. 70-72 लोकांनी बघितला, 70-72 हजार लोकांनी बघितला तो व्हिडिओ आणि त्या दरम्यानच माझं चॅनल मोनोटाईज झालं. मग टास्क आला $10 व्हायला पाहिजे आणि $10 झाले की ॲडसन पिन येतो आपल्याला आणि तो ॲडसन पिन आल्यावरती मग आपल्याला ते पैसे लगेच येतील असं काही काहींचं म्हणणं आहे. तर ते मला $10सुद्धा माझे पूर्ण झाले जवळ चॅनल मोनोटाईज होऊन एका महिन्यातच आणि त्याचा आज मला हा ॲडसन गुगल पिन आलेला आहे. बघा, हा पिन आलेला आहे. ह्या असं ओपन केल्यावरती हा आपल्याला त्याच्यामध्ये हा असा पिन दिसतो. बघा, असा हा पिन दिसतो त्याच्यामध्ये. हा माझा बघा, हा असा पिन येतो.
ते आता यूट्यूबचं फार वेगळं आहे, आपल्याला कोणी खरं सांगत नाही. आपण ऐकून असतो का ह्याचा व्हिडिओ बघितल्यावर त्याचा व्हिडिओ बघितल्यावरती आपल्याला वाटतं की अरे ॲडसन पिन आला म्हणजे पैसे येतील, पण तसं नसतं. ॲडसन पिन $10वर येतो आपल्याला आणि नंतर $100वर पहिलं पेमेंट येतं आपल्याला. मग हा आता पुढचा टास्क आहे $100चा, तो तुमच्या आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होईल असं वाटतं मनामध्ये. ॲटलिस्ट एक 2-3 महिने लागतील पण ते होईल असं वाटतं. कारण काय ते छोट्या शॉर्ट व्हिडिओने आपल्याला फक्त सबस्क्रायबर मिळतात, मोठ्या व्हिडिओनेच आपल्याला डॉलर वगैरे जे काही वॉचिंग जसं होईल तसं आपल्याला डॉलर तयार होतात. तर ते मोठे व्हिडिओ जर आपले कोणी बघितले आणि तरच आपल्याला त्याचा वॉच टाईम, म्हणजे वॉच टाईम नाही आणि डॉलर मिळतील. म्हणजे जसं वॉचिंग व्ह्यूजवर आहे. आता काय वॉच टाईमचा प्रश्न नसतो आपल्याला, आता असतो व्ह्यूजवर की एक 5,000 6,000 व्ह्यूज आल्यावरती आपल्याला $1 मिळतो. ते खरं कोण सांगतं आपल्याला माहिती नाही, पण आता मला असं वाटतं की ॲज अ सिनियर सिटीझन एका आजीने हे चॅनल उघडलं आहे तर तुमच्यापर्यंत ती सगळी बातमी खरी खरी पोचवावी म्हणून मी मला जसं म्हणजे माझ्या चॅनलवर जसं जसं गोष्टी घडतील तसं तसं मी तुमच्याबरोबर शेअर करून सांगणार आहे की बाबा किती हजारावर एक्झॅक्ट. पण आता कोणी म्हणतं 2,000 मोठ्या व्हिडिओला व्ह्यूज आले तर $1 मिळतो, कोणी म्हणतं 3,000 व्ह्यूज आल्यावरती $1 मिळतो, कोणी म्हणतं 5,000 व्ह्यूज आले तर $1 मिळतो. हे खरं काही आपल्याला माहिती नाही. ज्या गोष्टी केव्हा घडतील, आपल्याबरोबर घडतील आणि आपण दुसऱ्यांबरोबर शेअर करू तेव्हा तुम्हाला ती खरी बातमी कळणार आहे. पण आता तरी असं वाटतं की मोठे व्हिडिओ झाले तर आपल्याला 2-3 हजारावरती $1 मिळतो. आता तो $1 कसा मिळतो, तर आता डॉलरचा भावसुद्धा सोन्यासारखा अप अँड डाऊन होत राहतो. जसं कधी आज 66 आहे तर उद्या 70 पण असेल, परवा 80 असेल. पण यूट्यूब आपल्याला पूर्ण 100 रुपये झाल्यावरच $1 आपल्याला आपल्या चॅनलवर आपल्या स्क्रीनवर दिसतो. पण तो नंतर पेमेंट येताना कसं येईल, काय येईल ते आपल्याला अजूनपर्यंत माहिती नाही. जसं येईल तसं मी तुमच्याबरोबर शेअर करेन की लोकं म्हणतात की 85 रुपये झाल्यावरती $1 आपल्याला देतो, त्याच्यात पण टॅक्स वगैरे कापून पैसे आपल्याला मिळणार. पण जेव्हा कधी आपल्या $100 होतील तेव्हा आपल्याला त्याचं पेमेंट मिळतं असं मला समजलेलं आहे. तर पहिली गोष्ट अशी की चॅनल उघडायचं, त्याचे 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजेत आणि 4000 तासाचा वॉच टाईम झाला पाहिजे. 4000 तासाचा वॉच टाईम झाल्याच्या नंतर आपलं चॅनल मोनोटाईज होतं. एका वर्षात झालं तर ठीक आहे, नाही वर्षात झालं तर मग तो पुन्हा मोठा टास्क आहे की तो प्रत्येक वर्षाच्या आधीचा जो म्हणजे नवीन वर्ष सुरू होतं, म्हणजे एक वर्ष पूर्ण झाल्यावरती जर दुसरं वर्ष सुरू होतं त्याच्यात आधीचा मायनस होतो आणि आपला आधी आत्ताचा नवीनचा त्याच्यात ॲड होतो. मग ते पूर्ण करायला फार डिफिकल्ट जातं. लोकांचं 3-3 4-4 वर्ष मॉनिटाईज होत नाही. तर शक्य होईल तर तुम्हाला ते एका वर्षातच पूर्ण होईल ह्याची तुम्ही खात्री घेऊन तो त्याचे व्हिडिओ बनवा आणि लाईव्ह घ्या आणि मोठे मोठे व्हिडिओ बनवा. जशी मी चूक केली की मी फक्त लाईव्ह घेतले आणि मोठे मोठे व्हिडिओ बनवले नाही, तर माझ्यासारखी चूक तुम्ही नका करू. तुम्ही छान छान मोठे मोठे व्हिडिओ बनवा. आपले व्हिडिओ बघू देत का नको बघू देत, पण ते तसं केलं तर तुमचे ते लवकर लाईव्ह आणि व्हिडिओ ह्याच्यासकट तुमचे ते लवकरात लवकर 4000 तास पूर्ण होतील. आणि ते 4000 तासाच्या पूर्ण झाल्याच्या नंतर मग तुम्ही अप्लाय करता आणि मग ते तुम्हाला $10ची म्हणजे हे आहे कंपल्सरी आहेत की तुम्ही चॅनल मोनोटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला $10 झाले पाहिजेत. $10 झाल्याच्या नंतर तुम्हाला हे असं अप्लाय करायचं आहे आणि मग तुम्हाला असं ॲडसन पिन घरी आपल्या पत्त्यावरती येतं. पण ते कुरिअर थ्रू येत नाही, हे आपल्याला पोस्टमॅन आणून घरी देतो. पोस्टाने येतं आपल्याला ते आणि पोस्टमॅन आपल्याला घरी येतं. गावात असो कुठेही असो, तर आपण पत्ता जर बरोबर दिलेला असेल तर आपल्याला हे घरी येऊन जातं. आणि आपल्याला जेव्हा मेसेज येतो की तुमचं कुरिअर म्हणजे पोस्ट केलेलं आहे, म्हणजे ॲडसन पिनचं तुम्हाला गुगल ॲडसन पिनचं तुम्हाला पोस्ट केलेलं आहे पोस्टामध्ये, तर तुम्ही आपल्या ओळखीचा पोस्टमॅन असेल तर त्याला सांगून ठेवायचं की बाबा रे माझं असं असं पत्र एक येणार आहे आणि आल्यावर ह्या 2-4 दिवसात तू मला आणून दे. माझंही असंच झालं की मी गावी राहते आणि मी पोस्टमॅनला सांगून ठेवलेलं होतं, पण मग ते मला त्या पोस्टमॅनने एका दुपारी 11 वाजता वगैरे असं मला ते आणून दिलेलं आहे. तर असं हे ॲडसन पिनची प्रोसेस आहे आणि असा $10 झाल्यावर आपल्याला पिन येतो. माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. डॉलर मिळू दे, कधीतरी येऊ दे आपल्याला पेमेंट, त्याच्याशी काही हे घेणं देणं नाही. पण एका वयस्कर सिनियर सिटीजनने चॅनल उघडलं, मोनोटाईज झालं, 4000 तास पूर्ण केले, $10 पूर्ण केले आणि हा असा ॲडसन पिन आला आहे. तर ज्याला कोणाला नसेल आला त्यांनाही तुम्ही असं करा, म्हणजे तुम्हालासुद्धा येईल. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला एक लाईक नक्की करा आणि इथे तुमची आता मी रजा घेते. आता पुन्हा नवीन व्हिडिओ सकट आपण परत भेटू.